नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. याला म्हणतात तीळपट्टी, तीळपापडी आणि खमंग अशी खुसखुशीत. तुम्हाला तर आवाज येतच असेल. बघा बघा, आणि किती पातळ आणि बारीक अशी बनवून झालेली आहे. माझी मकर संक्रांतीसाठी स्पेशल अशी रेसिपी मी बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमची पण अशीच होईल खुसखुशीत. पण त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मस्त खुसखुशीत खमंग अशी ही तिळपट्टी, तिळाची पापडी तुमच्याकडे काय म्हणता मला नक्की कळवा. त्यासाठी आपण रेसिपी बघणार आहोत. इथे मी वाटी तीळ घेतले आणि एक वाटी साखर घेतली. जेवढी मी तीळ घेतले तेवढीच मी साखर पण घेतली. एक वाटी तीळ घेतले तर एकच वाटी साखर घ्यावी लागणार आहे आपल्याला इथे. आणि आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पोळपाट लाटणं लागणार आहे. त्याला व्यवस्थित आपण मस्त तूप लावून घ्यायचं आहे. बऱ्याच प्रमाणात आपल्याला बऱ्यापैकी याला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण तिळाचा पापड यावर लाटणार आहोत त्यावेळेस पापड आपला चिपकायला नको, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं याला तूप लावून घ्यायचं आहे आणि याला तूप लावून आपल्याला हे रेडी करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण गरम गरम तिळपट्टी बनवू तेव्हा आपल्याला तिळपट्टीचं मिश्रण थंड होण्याच्या आधीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आधीच ही तयारी करून ठेवणार आहोत. याला तूप वगैरे लावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता आणि ही गॅसचा ओटा किंवा फरशी असेल तुमच्याकडे तर त्यावरसुद्धा लाटू शकता. इथे मी कढई घेतलेली आहे, जाड बुडाची कढई घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये सर्वप्रथम तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला जास्त भाजायचे नाही आहे, म्हणजे जास्त लाल होऊ द्यायचे नाही आहे. तीळ तळतळ करायला लागले की आपले तीळ भाजून झाले असे समजायचे. तीळ जर जास्त भाजून घेतले तर आपली तिळाची पट्टी हे कडसर लागेल, कडवटपणा तिळाच्या पट्टीला येईल, तीळ पापडीला येईल. इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकून घेत आहे आणि त्यामध्ये साखर टाकून घेत आहे आणि ही साखर आपल्याला मीडियम फ्लेमवर मेल्ट करून घ्यायची आहे. म्हणजेच या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि आपले तीळपट्टी छान शाईन करायला हवी, त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तूप टाकून घेणार आहे. बघा, हाफ टेबलस्पून इथे मी तूप टाकून घेणार आहे आणि मस्त आपली तिळाची पट्टी बनणार आहे. तिळाच्या पट्टीला छान तुपामुळे शाईन येणार आहे. बघा, कंटिन्यू आपल्याला चमचा हलवत राहायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला आपला पाक करून घ्यायचा आहे.
बघा, आपल्याला पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे पाक बनवून घ्यायचा आहे. आपला पाक कसा बनत आहे हे मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवत आहे. मी कुठेही व्हिडिओ स्किप करत नाही आहे. आणि बघा, पूर्ण 100% आपली साखर मेल्ट झालेली पाहिजे. इथे मी तुम्हाला दाखवतच आहे की आपला पाक कसा बनून तयार झालेला आहे. बघा, मी वर खाली करून दाखवत आहे. यात काहीच साखर राहिलेली नाही आहे, पूर्ण मेल्ट झालेली आहे. आपला हा पाक बनून रेडी आहे. आता आपण यामध्ये तीळ भाजून घेतलेले तीळ टाकून घेणार आहे. बघा, दाखवत आहे मी इथे. अशा प्रकारे आपला पाक झालेला आहे. आता यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहे आणि मस्त हलवून घेणार आहे. छान असं मस्त एकजीव करून मिक्स करून घेणार आहे. आणि तीळ टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही प्रोसेस आपल्याला अगदी झटपट करायची आहे, नाहीतर मिश्रण थंडीचे दिवस असल्यामुळे मिश्रण लवकर थंड होते आणि आपली तिळाची पोळी, तिळाची पापडी लाटता येत नाही, ती कडक होते. सो हे प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. त्यासाठी आपण आधीच तूप लावून घेतलेलं आहे पोळपाटला. हे पोळपाटवर मिश्रण टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि व्यवस्थित कढईचं चमच्याचं काढून घ्यायचं आहे, कारण की आपलं मिश्रणसुद्धा वेस्ट नको जायला. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित पोळपाटवर सगळं काढून घ्यायचं आहे. आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. मस्त तीळ पापडी लाटून घ्यायची आहे. थोडं तूप आणखी लागला तर घेऊ शकता तुम्ही, किंवा जर तुम्हाला जास्तच जड जात असेल लाटायला तर तुम्ही पाण्याचा हातसुद्धा घेऊ शकता, थोडं पाणी लावून घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. आपलं मिश्रण थंड होण्याच्या आधीच गरमागरम हे आपल्याला अशी तीळ पापडी करून घ्यायची आहे, तीळपट्टी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला नक्की कळवा. कोणी तीळपट्टी म्हणते, कोणी तिळाची पापडी म्हणते, कोणी तिळाचा पापड म्हणते, काय म्हणते तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. बघा, अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायची आहे. ही तीळपट्टी आपली बनवून तयार आहे. ही थोडं थंड झाल्यावर लाटायला खूप भारी जाते. बघा, कड आवाज पण येत आहे, कारण ही खूपच क्रिस्पी बनते आणि खायला पण छान लागते. बघा, किती इझिली निघली मस्त अशी. आणि यावर आपण चाकूने अशी कापाचे खुणा करून घेणार आहे, म्हणजेच काप करून घेणार आहे. काप कंप्लीट होत नाही पूर्ण, कारण ते कडक झालेली असते.
बघा, आता हे 5-10 सेकंदसाठी आपल्याला अशीच ठेवायची आहे. त्यानंतर आपण हे कट करून घेणार आहे. बघा असा आवाज येत आहे कडक, कारण खरपूस झालेली आहे आपली, खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इतकी इझी रेसिपी आहे की तुम्ही पण करू शकाल. दिसायला एवढी किचकट आहे पण खूप इझी रेसिपी आहे. हे सहज कोणालाही शक्य आहे बनवायला. बघा कसं खरपूस आवाज पण येत आहे आणि ही वाटतं एवढी किचकट रेसिपी नाही आहे, खूप इझी रेसिपी आहे. ही रेसिपी बघता क्षणी कोणाला पण हे मी सांगितल्याप्रमाणे फॉलो केली तर कोणाला पण जमेल. बघा आणि किती पातळ झालेली आहे आपली पोळी, मस्त अशी छान, जे आपण रेडीमेड बाजारातून आणतो त्यापेक्षाही खूप छान आणि घरगुती असल्यामुळे, घरची असल्यामुळे हेल्दी पण आहे खायला. बघा तुम्हाला दाखवत आहे मी खालून वरून परत. बघा आवाजही कसा येत आहे. शिवाय मी तुम्हाला थोडं खाऊन पण दाखवते. बघा खूप खुसखुशीत झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. परत मी दुसरी पोळी लाटून तुम्हाला दाखवत आहे. बघा दुसरी पण पोळी लाटून घेते मी. आणि तुम्हाला परत दाखवते. जर हे इझी जात नसेल तुम्हाला त्याला थोडा पाण्याचा हात लावला तरी चालेल. आणि हे पोळपाटवर टाकल्यानंतर 2-3 सेकंदसाठी तुम्हाला किंवा 5-10 सेकंदसाठी तुम्हाला थांबावं लागेल. आणि अशा प्रकारे आपल्याला ही तिळपट्टी लाटून घ्यायची आहे. मस्तच, खूपच इझी आहे. थोडं चिपकत असेल तर तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता किंवा नाही घेतला तरी चालेल, ॲडजस्ट होऊन जाते. आणि फक्त आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपल्या हाताला चटका लागायला नको. बघा मी सुरीने काप केले तर तुम्ही वाटीने सुद्धा याचे गोल गोल काप करू शकता. गोल सर्कलमध्ये, स्क्वेअरमध्ये, तुम्हाला वाटलं त्या शेपमध्ये कट करू शकता. बघा किती छान लाटून होते ही. ही खूप इझी रेसिपी आहे. जस्ट तुम्ही एकदा ट्राय करून बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल की किती सोपी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा खूप खरपूस होते, तुम्हाला विश्वास बसणार नाही, छान खरपूस रेसिपी होते ही बनवून.
बघा, त्याला मी अशी काप करून घेत आहे. ती पूर्ण कट होत नाही, पण ते त्या शेपमध्ये कट करून घेण्यासाठी मी अशी चाकूने त्याला कट करून घेतलेलं आहे. बघा, असे आपल्याला मोडून घ्यायचे आहे. खूपच छान आणि खरपूस रेसिपी आहे ही. आणि बघा किती इझिली निघत पण आहे, पोळपाटला चिपकत नाही, काही नाही, इझिली तुटत आहे. बघा, खूपच छान मस्त खमंग खरपूस अशी तीळ पापडी आपली बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण बनवा. आणि तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांती ॲडव्हान्समध्ये. आणि तुम्ही नक्की माझी ही तीळ पापडी बनवून बघा आणि कशी वाटली तर मला कमेंटमध्ये कळवा. आवाजावरून तर तुम्हाला समजतच असेल की किती खरपूस झालेली आहे म्हणून. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.